दणकबाज दणकायशी असते हो. बघा किती मेंढर आहे. क्यों बोल रहा है कि और एक अर्धा किलो साखर दे दो. अगर हम हमने कहा कि एक किलो ले लो और इसे मिटा दो तो नहीं बोलता. तर मित्रांनो, स्वागत आहे बघा तुमचं आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये, मोठ्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. कारण आपण लय दिवस झालं ब्लॉग टाकला नव्हता, कारण एक फटाक्याचं मी मध्ये एक व्हिडिओ शॉर्ट अपलोड केलता, त्याला आले की एकदम कम्युनिटी गाईडलाईनची स्ट्राईक. वाईट झालं हो खरं, खूप दिवस झालं टाकला नाही म्हणून म्हटलं आज आपल्या गावात ते मक्याचं रान होतं ना, त्यामध्ये पे मेंढरं बसणार होती, त्यामुळे मक्कं ते कडल टाकले वाळले या आणि त्यातच मेंढरं बसणार, तिकडेच जायचं आहे. गाडी काय आपल्याला भेटली नाही कारण पप्पा गेले तर तिकडं बाहेर, त्यामुळं आता जायचं आपण तिकडं. मित्रांनो, आत्ता पोचलो होतो बघा मी इथं आणि अजून काही मेंढरं आली नव्हती. आणि ही बघा, ही त्यांनी राहण्यासाठी केलं होतं बघा असं झोपडीचं नियोजन. आणि इकडं आमच्या रानात बसवणार आहेत आज, आणि काल काकाच्या रानात बसवून घेतली बघा. कसं आहे दणक्यावर नियोजन. इथं घोडं तेवढं आहे ती, आणि तिकडे पिल्ली आहे बघा, पिल्ली जरा आहे ती फक्त, आणि इथं घोडं. अजून मेंढरं मेन यायची तो मेन कळप सातशे आठशे बाळूमामांची मेंढरं आहेत हो. क्वालिटी शे हो, शेवट पण बघत राहणार तर कळणार नाही शे तुम्हाला हे सगळा. आणि हे बघा, ही राहिलेली वैरण इकडं मी बाहेर काढून ठेवल्या, आणि तिकडे कडे लीक दिसते बघा वैरणीचं वाळलं या कडेला नारळ साईडला इकडे दिसत ना, ही टाकलीत बघा मधलीच वैरण बाहेर काढून. यातली निम्मी आम्ही काढली आणि म्हटलं आता खत पण पडतंय आणि मेंढरं हिंडवून घ्यावी हो. त्यांनी म्हटली अजून अर्धा एक पाऊण तास लागणार आहे, म्हणून म्हटलं मी इथं पण घेऊन बसून घ्यावं आपलं. आणि त्यांनी आणलेलं बघा एक खतरनाक कुत्रं, थांबा जाऊ लांब आहे एवढं झूम मध्ये काही दिसणार नाही. हे बघा तांबडं कुत्रं बघा, क्वालिटी कसलं घाण बोर्ड दिसते माहिती आहे का, लय वाईट दिसते बरं का कुत्रं. अरे इकडं काय ओरडायला. आणि आता लागलेला बघा अंधार पडायला, तरी पण आपल्याला इथं थांबायला लागणारच होतो. आता आलेत बघा सगळे मेंढर, कसा कळप आहे त्यांचा तुम्हाला दावतो आता क्वालिटी. आता नुसता दांगाच ऐकायचा. हे बघा दानकायशी कसा आहे कळप, मालक पुढं कसा आहे दणकबाज दणकायशी असते हो. बघा किती मेंढर आहे ती, मोजची लागा एवढे. आता ही सोडायची बघा आमच्या रानात, इकडं इकडं सोडायची, काल तिकडं बांधलेली, आज इकडं. कशी वराड देते हा, नात करते काय. दणक्याबाज मेंढरा आहेत बघा, एवढी मेंढरं सातशे आठशे आहेत मेंढर, आणि तिकडं पिल्ली आणि शंभर दोनशे म्हणजे झाली की हो एक हजार मेंढर. कसे आहेत दणकाबाज. आता सोडतेत बघा आतमध्ये. अहो कळप झाला हो यांचा. आता ह्या साईडला बांधायचे, गोळी काढतात बघा बाहेर तिकडं, गोळी काढतात तिकडनं बाहेर आणि मेंढर सोडते ती आत. असा विषय असतो हो यांचा.
आता बघा तिथं कसं ते नियोजन करते ती. त्या साईडने जाळी खोलायला लागली बघा. इथं इथं जाळी खोलत्यात आणि तिकडं ती घोडं बाहेर काढतात आणि आता तिथनं आत सोडणार बघा मेंढर. आणि रातभर आणि खाणार आणि लेंड्या मेंढ्या टाकणार आणि उद्या सकाळी दुसऱ्यांच्या रानात. संपला विषय. असं नियोजन असतं यांचं सगळ्यांचं. हे बघा किंग पहिला शिरलेला आहे. हा, याच्यावर सगळं डिपेंड असते बघा मागची टोळी. ही बघा आता टोळी सगळी आत शिरली बघा. दोन तीन जाळ्या काढल्या ना, विषय संपला. कसा आहे, सोडली बघा आता आत मेंढर. आता इथे खायला मोकळी झाली. दणका विषय असते बघा पळतच. कसा आहे विषय, किती आहेत मेंढर. हा, लढच लागले हो नुसती लढ. आता बघा जेवढं पण हिरवं गावात आहे ना सगळं पाक खाऊन टाकते बघा, सुट्टी देत नाही ती. असा आहे दणकाबाज मेंढरांचा कळप सगळा यो. हे बघा पिल्ली एखादी राहिलेलं असते ना ती बाजूला काढतात बघा त्यांनी उचलून आणि त्यांचं त्यांचं स्पेशल ठेवतात. ही लागलेत बघा उचलायला पिल्ली इकडं आहे का, ही काढते तीन पिल्ली बाजूला त्यांच्या त्यांच्या जाळीमध्ये बारक्या ठेवते ती हो. आणि यातली मोठी मोठी एका साईडला आणि बारकी एका साईडला. हे बघा कसं पेतय दूध. आ आता आली बघा आणि राहिलेली सगळी यांची मेंढर दणकायशी.
पहिला आणलेली मेंढरं आणि ही दुसऱ्या आणलेली मेंढरं बघा, ही दोन दुसऱ्या वेगवेगळ्या ठिकाणी जात असते ती हो. ह्यांनी आली ती बघा एवढी सगळी मेंढरं घेऊन आणि पहिला स्टॉक तिकडं होता, हे दुसरा स्टॉक हो.
कसा आहे विषय सगळा.
आता एक स्टॉक आणलाय, आता दुसरा स्टॉक आणलाय. हॉटेल धनगरी हा नाद करती काय.
व्हिडिओ तो करेंगे ना भाई, दणकायशी.
ही पण घालणार होते बघा त्या नेटमध्ये ना, असं शेड नेट बिडनेट मारून त्यांनी केलं इथलं सगळं नियोजन गच्चच हो.
ही बघून घ्या तुम्ही आत्ताच नजारा आणि सकाळचा पण मी तुम्हाला दावतोच. ही बघा आत्ता पूर्णपैकी गावात ठेवलेलं आहे सगळं आणि परत परत बघा सगळं गावात थांबवून त्यांनी फक्त लेंड्या दिसणार तुम्हाला. आता निघूया आपण घराकडे. आणि मित्रांनो ब्लॉक करण्याच्या नादात झाला बघा सगळा अंधारच, म्हणून घेतली जरा टॉर्च लावून मस्तपैकी. म्हटलं आता उद्या सकाळी जाऊ डायरेक्ट. आता शिरलो मग आपल्या बारक्या बोळानं घराच्या रस्त्याला. आता पोचलो होतो बघा आपण आत्ताच घरामध्ये. आता जाऊया डायरेक्ट उद्या सकाळीच रानात. तर मित्रांनो आज जाणार होतो बघा आपण मेंढर कशी दिसते सकाळपर्यंत बघायला. आणि त्यांना साखर पावडर द्यायची, साखर तर घेतल्या, पावडर गावातल्या दुकानात घ्यायची. चला गाडी भेटली, आता गाडीवरूनच जाऊया डायरेक्ट.
कसा आहे बघा ही नजारा. सूर्य पण आलता बघा. आणि इथं बघा त्यांनी टाकलेली पहिलाच मेंढरांची केस काढून रात्रीचं लागलं, रात्रीचं बोडाय चालू केलं वाटतं. हे बघा अशी सगळी मेंढरं झोपून आत्ताच उभा राहिलेली स्टॅच्यू झालती बघा सगळी पाक. आणि इकडे त्यांचं होतं मारलेलं. काय हो दोन तीन टिक्की भरतील एवढी यांची केसच काढून टाकली ती. मी म्हटलं आता केस न्यायला लागतील बघा उचलून.
मेंढर लागली लोळायला तिथं. म्हणलं आता जाऊया डायरेक्ट घराकडे. आणि अर्धा किलो साखऱ्या मागा लागलाय बाबा, कुठले देते जाऊ हो आता. तर मित्रांनो, मी तर आलतो बघा घरलाच आणि त्यो त्यो बोल रहा है कि और एक अर्धा किलो साखऱ्या दे दो. अगर हम हमने कहा कि एक किलो ले लो और इसे मिटा दो तो नहीं बोलता है, और एक अर्धा किलो डालो. तुमने म्हणणं इशे संपला तिथंच भावांनो.